जोतिबाच्या नावानं चांगभलंच्या गजरात ज्योतिबा डोंगरावर ज्योतिबा चैत्र यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते ज्योतिबा डोंगरावर आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने हे जे भाविक जे आहेत ते या ज्योतिबा चैत्र यात्रेसाठी या ठिकाणी ज्योतिबा डोंगरावर आलेले आहेत. आंध्र प्रदेश तसेच कर्नाटक या राज्यातूनही या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक जे आहेत ते ज्योतिबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर तुम्ही पाहायला गेल्यानंतर मानाच्या सासनकाठ्या देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मानाच्या सासनकाठीचं पूजन जे आहे ते सकाळी या ठिकाणी होतं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं सर्व सासनकाठे जे आहेत ते या ठिकाणी येत असतात. खऱ्या अर्थानं गुलालाची उधळण करत, खोबऱ्यांची उधळण करत या ठिकाणी मोठ्या संख्येने लाखो भाविक जे आहेत ते या ठिकाणी या ज्योतिबा डोंगरावर दख्खनच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातूनही या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते दर्शनासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी येत असतात. गुलालाची मुक्त उधळण करत, खोबऱ्यांची उधळण करत या ठिकाणी भाविक हे ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खऱ्या अर्थानं महासत्ताच्या माध्यमातून ही दृश्य तुम्ही ज्योतिबा डोंगरावरची दृश्य या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. काय सांगाल, कशा पद्धतीने आज संपूर्ण दिवसभराचं नियोजन आहे, उद्या नियोजन काय असणार आहे?
उत्तरेचा देव दक्षिणी आला आणि दक्षिण केदार नामे पावला, तसा हा गोरगरिबांचा आणि दीनदुबळ्यांचा आणि बहुजन समाजाचा हा कुलदैवत म्हणून या दख्खनच्या राजाला ओळखलं जातं. आणि या दख्खनच्या राजाचा एक वेगळाच थाट आहे. आणि या दख्खनच्या राजाची आज राजेशाही थाटातील महापूजा देखील बांधलेली आहे. सुरुवात जर म्हणायला गेलं तर सकाळच्या पूजेपासून सकाळी श्रींची पाद्यपूजा, काकड आरती झाल्यानंतर श्रींना महाभिषेक झालेला आहे. हा महाभिषेक शासकीय पन्हाळा तहसीलदार तसेच प्रांत यांच्या हस्ते श्रींचा शासकीय अभिषेक झालेला आहे. त्यानंतर श्रींची राजेशाही थाटातील बैठी अलंकारिक पूजा देखील बांधण्यात आलेली आहे. आणि यानंतर श्रींचा ज्या मानाच्या सासनगाड्या आहेत त्यांची भव्य मिरवणूक ठीक 12:30 वाजता निघणार आहे आणि 5:30 वाजता सायंकाळी श्रींचा पालखी सोहळा यमाई मंदिराकडे प्रस्थान होणार आहे. आणि त्यानंतर या ज्या काही मानाच्या सासनगाड्या आहेत त्या देखील यमाईच्या भेटीला जाणार आहेत.
यावेळेला किती सासनकाठे या ठिकाणी दाखल झालेले आहेत?
तसं म्हणायला गेले तर 128 मानाच्या सासनकाठ्या आहेत. आणि ज्योतिबाला येणाऱ्या भाविकांची संख्या जर म्हणायला गेलं तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी राज्याचं लोक भाविक इथे येत असतात. त्यामुळे सासनकाठ्यांची गिनती तशी आपण सांगू शकत नाही.
आणि सासनकाठ्या भरपूर आहेत.
संपूर्ण डोंगर जो आहे तो गुलाबी झालेला आहे. गुलालाची उधळण करत या ठिकाणी हे भाविक जे आहेत, लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आल्याचं तुम्हाला पाहायला मिळतंय. खऱ्या अर्थानं सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी मानाची पूजा जी आहे ती होते. मानाच्या सासनकाठीचं देखील या ठिकाणी पूजन केलं जातं आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण आजचा जो पहिला दिवस जो आहे ज्योतिबा यात्रेचा, त्याची सुरुवात जी आहे ती खऱ्या अर्थानं झालेली आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असल्यामुळे पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मानाच्या सासनकाठ्या असणाऱ्या त्यांच्यासाठी सुद्धा वाहनतळाची व्यवस्था, स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. खरं तर अतिशय नेटकं नियोजन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे आणि त्याच पद्धतीने पोलीस मोठ्या संख्येनं अतिशय चोख बंदोबस्त पोलिसांचा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एक काही दिवसांपूर्वी पोलीस प्रशासनाकडून ज्योतिबा डोंगरावर येण्याचा आणि जाण्याचा मार्ग कसा असेल हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगण्यात आले. त्यामुळं एकूणच या ज्योतिबा डोंगरावर लाखोंच्या संख्येने नागरिक, भाविक येत आहेत. त्यामुळे पोलिसांचा एक चोख बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नेटकं नियोजन करण्यात आलेलं आहे. जावेद तांबे, महासत्ता, ज्योतिबा.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.